श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
जप कसा करावा तरच आपल्याला नामस्मरणाचे पूर्ण फळ मिळेल. या चुका चुकूनही करू नका. बरेच जण जप करतात, पण जर जो जप योग्य पद्धतीने केला तरच त्याचे आपल्याला पूर्ण फळ मिळत असते. म्हणजेच नामस्मरण करताना ते देखील विशिष्ट वेळी विशिष्ट ठिकाणी आपले मन स्वच्छ असताना केले तरच त्याचे फळ आपल्याला अतिशय चांगले मिळत असते. आपण काम करताना, झोपताना, उठताना, बसताना किंवा कोणाशी भांडण करताना देखील मनातल्या मनात नामस्मरण करू शकतो. नामस्मरण ही दिलेली अमूल्य देणगी आहे की ज्याच्यामुळे माणसाच्या जीवनातील सर्व समस्या नष्ट होऊन माणूस संपूर्ण सुखी होतो. नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की जगातील कोणतीही शक्ती नामस्मरणाला कधीच हरवू शकत नाही. म्हणून ते नामस्मरण जर आपण मनापासून केलं तर आपल्याला त्याचे फळ अगदी पूर्णपणे मिळते. नामस्मरण करण्यासाठी, जप करण्यासाठी कोणते नियम पाळावे ते अतिशय गरजेचे आहे, ज्यामुळे आपल्याला नामस्मरण केल्याने जे पुण्यफळ आहे ते प्राप्त होते. तर ते नियम कोणते आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर बघा, तुम्हाला देखील नामस्मरणाचे पूर्ण प पुण्य मिळेल जर तुमची देखील जगातील सर्व संकटे नष्ट होतील. तसेच माझी तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर सगळ्यात पहिला नियम आहे, जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला जपमाळ लावून प्रथम डाव्या नेत्राला नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श अवश्य करावा. डाव्या हाताने कधीही माळेला स्पर्श करू नये. जपमाळ नेहमी उजव्या हातातच पकडावी. नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यामध्ये धारण करू नये. माळेवर जप करताना मण्यांचा आवाज करू नये. जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणीच ठेवावी. कुठून तरी आल्यावर किंवा मग अशुद्ध अवस्थेत अस्वच्छ असताना, स्नान केलेले नसताना चुकूनही त्या माळेला स्पर्श करू नका. जप करण्यासाठी योग्य पद्धत शास्त्रहीन गोमुखी वापरून ज जप करावा किंवा तसेच बोटांच्या साहाय्याने जप करावा. गोमुखीने केलेला जप उजव्या हाताची वस्त्र अवतरण करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ट बंधनांपासून मुक्ती मिळते. त्यानंतर बघा, म्हणजेच काय तर जप करताना आपण हातावर किंवा जपमाळेवर काहीतरी कापड झाकून ठेवावे, त्यामुळे ते जप अतिशय प्रभावी होतो असं शास्त्रामध्ये सांगण्यात आलं आहे.
तसंच अंगठ्याच्या साह्याने जप केल्याने मोक्ष प्राप्त होतो. तर्जनीने जप केल्याने शत्रुनाश होतो. मध्यमेने जप केल्याने धनप्राप्ती होते. अनामिकेने जप केल्याने शांती प्राप्ती होते. करंगळीने जप केल्याने सुंदरता प्राप्त होते. जपाची सुरुवात मेरुमण्यापासून करावी, मात्र शेवटी मेरुमणी ओलांडून पुढे जाऊ नये. जप पुढे चालू ठेवायचा असेल तर उलट क्रमाने पुन्हा मेरुमण्याकडे यावे. आता बघा, ज आपली जपाची शास्त्रीय पद्धत काय आहे, तर मधल्या बोटाच्या मधल्या पेरावर मणी आणून त्यावर अंगठ्याने दाब देऊन मणी शरीराच्या दिशेने ओढणे या प्रक्रियेला विद्युत निर्मिती होते यामुळे.
निर्मिती.
तसेच अंगुष्ठ मध्यमा योगात सर्व सिद्धी प्रसादने मंत्र महारण अंगठा तसेच मध्यम ने जप केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात असा त्याचा अर्थ होतो. जप करताना डोक्यावर काहीतरी झाकण असावे, त्यामुळे आपल्याला जप केल्याचे पुण्य मिळते, अन्यथा अथवा तो जप जो आहे तो आकाशात जातो असं म्हटलं जातं. जप पूर्ण झाल्यावर माळ जमिनीवर न न ठेवता तामणात किंवा देवाच्या आसनावर ठेवावी. तसेच खुंटीवर किंवा उघड्या जागेत सहज कोणत्याही लोकांच्या दृष्टीत पडेल अशी न ठेवता लाकडाच्या, चांदीच्या किंवा चंद हस्तिदंताच्या डबीमध्ये ती ठेवावी. ही माळ पूर्वी कोणीतरी वापरलेली नसावी, स्वतःसाठी वेगळी नवीन माळ असावी. जपमाळ कशी असावी? रुद्राक्ष मनोरथ पूर्ण करणारी, पोवळे विपुल संपत्तीप्रद, स्फटिक सौभाग्यप्रद असे असावी. प्रत्येक मणी तांब्याच्या तारेत अंतर सोडून गुंफलेले असावेत किंवा गाठ नसलेल्या धाग्यांमध्ये गुंफलेले असावेत. मणी फार बारीक अथवा मोठे नसावेत. प्रत्येक मणी बोटाने सहज ओढता येईल असा असावा. सर्वसामान्य जपमाळेत एकशे आठ मणी असतात. मध्यभागी मोठा मे मण मणी जो असतो तो मेरुमणी असतो. जपमाळेतील एकशे आठ मणी विद्युतशास्त्रात एकशे आठ या अंकाचा खुलासा मिळतो. प्रतिदिन जपाच्या मंत्रांची निश्चित संख्या ठरवावी व जप करावा. जप करताना शक्यतो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जप करणे तो अतिशय फायदेशीर ठरतो, कारण ब्रह्ममुहूर्तावर जप करताना आपले मन अतिशय शुद्ध आणि पवित्र असतं आणि दैविक शक्ती देखील यावेळी जागृत असतात. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर केलेला जप अतिशय शुभ आणि फलदायी होतो. जपमाळ ही सदैव स्वच्छ ठेवावी, तिची व्य व्यवस्थित काळजी घ्यावी, कारण आपण प्रभावशाली मंत्राचा जप त्या जपमाळेवर करत असतो. त्याचे फळ आपल्याला मिळण्यासाठी जपमाळेची देखील व्यवस्थित काळजी घेणे, ती स्वच्छ ठेवणे, व्यवस्थित ठेवणे तितकंच गरजेचं आहे. जप करण्यासाठी गोमुखीचा उपयोग करावा. जपमाळ लोकांना दिसू नये असं म्हटलं जातं, म्हणून जपमाळ आपल्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवावी जिथे ती कोणालाही दिसणार नाही. मग तुम्ही एखाद्या बॉक्समध्ये किंवा एका एखाद्या पेपरमध्ये गुंडाळून ती कोणाला दिसणार नाही, कोणाच्या नजरेस पडणार नाही अशी ठेवू शकता.
तसेच माळेकडे अवधान न जाता त्या माळेतील मणी सहज सरकवता येतील असे असावेत. माळेतील मणी खेळते असावेत, म्हणजे जप करताना आपल्याला सहजरित्या ते खाली सरकवता येतील असे असावेत. माळ जी असते आपली ती तुटलेली फुटलेली नसावी. मधल्या बोटाने पेरावर माळ ठेवावी. अंगठ्याच्या टोकाने मणी सरकवावेत. सव तसेच सवयीने ते अंगवळणी पडते. जर तुम्ही दररोज जप करत असाल तर गोष्टीची या तुम्हाला सवय लागून जाते आणि आपोआप आपल्या मधल्या बोटाने मणी सरकवला जातो. माळेमध्ये एकशे आठ मणी असले तरी ती संख्या शंभरच धरावी. तेरा मण्यांपासून जपाला आरंभ करावा. मेरुमणी ओलांडू नये. माळेचा तो एकशे नववा मणी असतो. जप झाल्यावर माळ पोतीत अथवा पांढऱ्या कपड्याच्या पिशवीत ठेवावी. पिशवी लहान व स्वच्छ असावी. ती माळ कोणाला दिसू नये अशाच ठिकाणी ती ठेवावी. माळेमध्ये सामावलेली मंत्रशक्ती तसे सामावून राहते, ती इतरांच्या नजरेस पडत नाही. म्हणून माळ कोणालाही दिसणार नाही त्याची काटेकोरपणे काळजी घ्यावी. जर तुम्ही बाथरूमला गेला असाल तर बाथरूममध्ये आंघोळ करत असाल तर देवी माता लक्ष्मीचा कधीही जप करू नये. देवी लक्ष्मी अशा माणसांवर कोपते, कारण बाथरूममध्ये राहूचा वास असतो. राहूचा वास असल्यामुळे बाथरूममध्ये किंवा शौचालयामध्ये माता लक्ष्मीचं नाव किंवा जप करू नये. आपली जपमाळ लहान मुलांच्या हाती लागणार नाही अशी ती ठेवावी. लहान मुलं ती खेळण्यासाठी घेतील असे काही चुकूनही करू नका. जपमाळीचे पावित्र्य, सात्विकता टिकवून ठेवा. म्हणजेच त्याच्यावर आपण केलेला जप त्याची आपल्याला फलप्राप्ती होते. जप केल्याने आपल्याला जे समाधान मिळते त्या माळेमध्ये जी सात्विकता असते ती टिकून राहिली पाहिजे. म्हणून जपमाळेला इकडे तिकडे कुठेही ठेवू नका, ती देवाच्या शेजारीच ठेवा किंवा मग देवाच्या आसनाच्या खाली, म्हणजे तुमच्या देवघरात जसे ड्रॉवर असतील तर त्या ड्रॉवरमध्ये देखील तुम्ही ती जपमाळ कपड्यामध्ये ठेवू शकता. परंतु उगीच इकडे तिकडे भिंतीला अडकून किंवा मग अस्वच्छ ठिकाणी ठेवू नका. जमिनीवर तर मुळीच ठेवू नका. धर्मशास्त्रानुसार जप करण्यासाठी जी माळ उपयोगात आणली जाते त्यामध्ये एकशे आठ मणी असतात. माळेमध्ये एकशे आठ मणी का असतात यामध्ये देखील धार्मिक आणि वैज्ञानिक कारण आहे. रुद्राक्ष माळ, तुळशीची माळ, स्फटिक माळ किंवा मोत्याने बनवलेली माळ असते. या माळांमध्ये चमत्कारिक प्रभाव असतो. या माळेने एखाद्या मंत्राचा जप केल्याने कोणतेही कठीण कार्य सिद्धीस जाते. तुळशीची माळ ही माळ विशेषतः भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करण्यासाठी वापरली जाते. याशिवाय भगवान राम, श्रीकृष्ण यांच्या मंत्राचा जप करण्यासाठी देखील तुळशीची माळ वापरली जाते. भगवान विष्णू, भगवान श्रीकृष्ण, भगवान राम हे सगळे विष्णूंचे अवतार आहेत, म्हणून विष्णूंचा जप करण्यासाठी तुम्ही तुळशीची माळ वापरू शकता. तसेच स्फटिकाची माळ, स्फटिकाची माळ माता दुर्गेच्या सर्व रूपांच्या मंत्रासाठी जपासाठी वापरली जाते. याशिवाय तुम्ही धनाची देवी माता लक्ष्मी आणि विद्येची देवी माता सरस्वती यांचा मंत्र उच्चारासाठी देखील स्फटिकाची माळ वापरू शकता. रुद्राक्षाची माळ, रुद्राक्षाच्या माळेने भगवान शिवांचा जप केला जातो आणि रुद्राक्षाच्या माळेवर भगवान शिवांचा जप करणे देखील खूप शुभ मानले जाते.
त्याचबरोबर रुद्राक्ष हे भगवान शंकरांचेच रूप आहे. या माळेने महामृत्युंजय मंत्र आणि लघुमृत्युंजय मंत्राचा जप करावा. रुद्राक्ष जपमाळेत एकशे आठ मणी असतात, तर एकशे आठ मण्यांचे धार्मिक महत्त्व खूप आहे. कमलगट्ट्याची माळ ही माता लक्ष्मी आणि माता दुर्गा यांच्या मंत्रासाठी वापरली जाते. कमलगट्टा जप माळेत देखील एकशे आठ मणी असतात. देवांच्या नामस्मरणासाठी मंत्र जप हा सर्वश्रेष्ठ उपाय आहे. म्हणून पुरातन काळापासून तपस्वी, ऋषीमुनी, संत हा उपाय मानतात. जपासाठी माळेची आवश्यकता असते. याशिवाय मंत्रजपाचे फळ प्राप्त होऊ शकत नाही. रुद्राक्षाची माळ जप करण्यासाठी सर्वश्रेष्ठ मानली जाते. रुद्राक्ष साक्षात महादेवांचे प्रतीक आहे. रुद्राक्षामध्ये सूक्ष्म किटाणू नष्ट करण्याची शक्ती असते. रुद्राक्ष वातावरणातील सकारात्मक ऊर्जा ग्रहण करून साधकाच्या शरीरात पोहोचवतो असं शास्त्रामध्ये सांगितलं जातं. म्हणूनच देवाच्या पूजेसाठी आसन खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर दान पुण्य आवश्यक आहे. त्याचप्रमाणे माळेशिवाय संख्याहीन केले गेलेल्या जपाचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. त्यामुळे जप करताना माळ असणे देखील आवश्यक आहे. जप निश्चित केलेल्या संख्येच्या आधारावर केला तर योग्य राहते. यासाठी माळेचा उपयोग केला जातो. म्हणून जप करताना माळ अवश्य असावी. माळेमध्ये फक्त एकशे आठ मणीच का असतात याची वेगवेगळी कारणे आहेत. शास्त्रामध्ये सांगितले जाते की या श्लोकानुसार एक सामान्य पूर्ण रूपाने स्वस्थ व्यक्ती दिवसभरात जेवढा वेळ श्वास घेतो त्याच्याशी माळेच्या मण्यांची संख्या एकशे आठ याचा संबंध आहे. तसेच व्यक्ती चोवीस तासांमध्ये एकवीस हजार सहाशे वेळा श्वास घेतो. दिवसातील चोवीस तासात बारा तास दैनिक कार्यामध्ये तो घालवतो आणि शिल्लक राहिलेले बारा तास दहा हजार आठशे वेळेस श्वास घेतो. याच कालावधीमध्ये देवी देवतांचे ध्यान करणे आवश्यक आहे. शास्त्रानुसार व्यक्तीने प्रत्येक वेळी श्वास घेताना म्हणजेच पूजेसाठी निश्चित केलेल्या बारा तासांमध्ये दैनिक कार्यामध्ये व्यतीत होतात आणि शिल्लक राहिलेले बारा तास व्यक्ती दहा हजार आठशे वेळेस श्वास घेतो. याच काळामध्ये देवी देवतांचे ध्यान करणे आवश्यक आहे. शास्त्रानुसार व्यक्तीने प्रत्येक वेळी श्वास घेताना पूजेसाठी निश्चित बारा तासांमध्ये दहा हजार आठशे वेळेस परमेश्वराचे ध्यान करणे आवश्यक आहे. परंतु हे शक्य नाही. त्यासाठी दहा हजार आठशे वेळेस श्वास घेण्याच्या संख्येमधून शेवटचे दोन शून्य काढून जपासाठी एकशे आठ ही संख्या ठरवलेली आहे. या संख्येच्या आधारावर जपाच्या माळेमध्ये एकशे आठ मणी असतात. अशा प्रकारे जपमाळेची काळजी तुम्ही घेतली तर तुम्हाला निश्चितच जप केल्याचे पुण्य जे आहे ते पूर्णपणे प्राप्त होते.
तसेच बघा, तुमचा जप फलदायी ठरेल आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. जप करण्याचे फायदे काय आहेत ते देखील आता आपण पाहणार आहोत. मानसिक आरोग्य, जप केल्याने मानसिक ताण हा कमी होतो आणि मन शांत राहते. तसेच एकाग्रता, यामुळे एकाग्रता वाढते, विचारांमध्ये स्पष्टता येते, आंतरिक शांती जप केल्याने आपल्याला मिळते व त्यामुळे भावनिक कल्याण प्राप्त होते. सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये संचारते, जीवनात यशाचे नवे मार्ग खुले होतात. आध्यात्मिक वाढ, आपल्या दैवी संबंध मजबूत होतात आणि त्यामुळेच ही आध्यात्मिक वाढ होत जाते. तसेच पापांचा नाश होतो, आपण जी वाईट कर्म केलेली असतात त्यांचा नाश होतो आणि जीवनाचा जो काही उद्देश आहे आपल्या अंतिम, तर तो शोधण्यास आपल्याला मदत मिळते, जीवन परिपूर्ण होते. कुठे जप केल्याने त्याचे लाभ काय होतात हे देखील आता आपण बघूया. तर निजस्थानावर केलेला जप सामान्य लाभ देतो. गोशाळेत केलेला जप शंभर पट लाभ देतो. वनात केलेला जप एक हजार पट लाभ देतो आणि पर्वतावर केलेला जप जो आहे तो दहा हजार पट लाभ देतो. नदीवर केलेला जप एक लाख पट लाभ देतो. मंदिरात जेथे देवतांची प्राणप्रतिष्ठा विधिवत झालेली असते तिथे केले गेलेला जप करोडो पट लाभ देतो. प्राणप्रतिष्ठा शिवलिंग एक लिंगाजवळ केलेला जप जर जो असतो तो अनंत पट लाभ देतो. तसेच जगदंबा मातेजवळ केलेला, शक्तिपीठात केला गेलेला जप शीघ्र तिची जी लाभ असतात ते शीघ्र देतात. आपल्या गुरुदेवांजवळ बसून केलेला जप अनंत कोटी लाभ देतो. केळाचे झाड, बेल, वड, बिल्व वृक्ष जे आहेत त्यांच्या खाली बसून केलेला जप लगेच लाभ देतो. रक्तचंदनाची माळ सर्व देवतांच्या मंत्रजपासाठी उपयुक्त असते. जपाची माळ गळ्यात धारण करू नये व गळ्यातील माळ जपासाठी वापरू नये. तर बघा, ही जप करण्याबद्दलची अत्यंत महत्त्वपूर्ण जी माहिती होती मला ती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओमध्ये मी जी माहिती तुम्हाला सांगितली ती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.